देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे एक जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या तिसावा स्मृती दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय काळुगीर गोसावी, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता, नांदगाव खुर्द, विद्यालयाचे माजी विद्यार्थी मान्य श्री मनोहर जगताप, भारत सरकार राष्ट्रीय युवा पुरस्कार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जाहीर समारंभाचे प्रमुख पाहुणे उदयोन्मुख कवी सौरभ आहेर, विद्येची देवी सरस्वती माता व कर्मवीर अण्णासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. मान्य श्री मनोहर जगताप यांनी कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या जीवनशैलीविषयी, कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली व शालेय शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांनी विविध वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे व अभ्यासाच्या चांगल्या सवयी लावून घेणे अशा सर्व गोष्टींवरती जगताप सरांनी विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केले. संजय गोसावी सर यांनी विज्ञान प्रदर्शन मेळावा आयोजित केला होता. ते प्रदर्शन बघून त्यांनी विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ, इंजिनियर, वर्कर्स होण्यास प्रेरणा व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. कवी सौरभ आहेर यांनी मातृभाषा व संस्कृत भाषेवरील काही ओव्या, कविता विद्यार्थ्यांसमोर प्रदर्शित केल्या. या स्मृतिदिनी नांदगाव गावाचे सरपंच देवरेताई, उपसरपंच सुमेरसिंग ठोके दादा, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा सोनवणे, माजी सरपंच गमनदादा पवार, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुभाष रामा पवार या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या व अध्यक्षांचा विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्री सुनील वसंत आहेर व पर्यवेक्षक श्री एल पाटील सर, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक ए बी शिरसाट सर, विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधूंच्या हस्ते शाल व श्रीफळ हरित उपक्रमातून वृक्ष भेट देऊ केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आहेर सर यांनी तालुका क्रीडा स्पर्धा, जिल्हा क्रीडा स्पर्धा, विभागीय स्पर्धा तसेच युवा महोत्सव स्पर्धा या सर्व स्पर्धांचे अहवाल प्रमुख पाहुण्यांसमोर सादर केले. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आला. डॉक्टर आहेर सर यांच्या संकल्पनेतून आदर्श शिक्षक, कला शिक्षक श्री व्ही एम पवार सर यांना सन्मानित केले व आदर्श विद्यार्थी कुमार विनीत माधवराव काकळीज याला सन्मानित केले. तसेच कर्मवीर अण्णासाहेब यांच्या स्मृतिदिनी ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्यातील विजयी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आला व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एम पवार सर यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री ए एल पाटील सर यांनी केले.
आला सगळीकडे पाणी वगैरे मारलेलं दिसलंय का तुम्हाला? हा, मग ते पाणी जे उपलब्ध होत आहे तिथे कूपनलिका आहे.
एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
त्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.